Nagpur लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली आहे, उत्साहाने सुरुवात झालेली आहे. अनेक जण मतदानाला इथे पोहोचत आहेत, पण काही नागरिक थेट अगदी परदेशातून सुद्धा मतदानाचा हक्क बजावण्याकरता आलेला आहे. असेच पती पत्नी एक दाम्पत्य आपल्यासोबत आहे आणि त्यांच्यासोबत तीन महिन्यांची त्यांची पुत्री सुद्धा तिथे आलेली आहे, अमेरिकेवरून आले आहे. अमृतजी हे सॉफ्टवेअर कॉम्प्युटर इंजिनियर आहेत. काय सांगाल आज मतदानाला इथे पोहोचलात?
मतदान नक्की करा, ज ज्यालाही करायचं आहे त्याला करा, पण नक्की ह्या मतदानाचा हक्क आणि कर्तव्य समजून हे मतदान करा. आणि आज तुम्ही मतदान कराल तर तुमचं भविष्य तुम्ही घडवत आहात. आणि नक्कीच म्हणजे आज जर तुम्ही नाही केलं तर पुढचे पाच वर्ष तुम्हाला गव्हर्नमेंटच्या कोणत्याही पॉलिसीबद्दल बोलायचा काहीच हक्क नाही.
आपण पाहू शकतो अगदी तीन म्हणजे तानुली आहे ही, तिच्यासोबत हे आईबाबा तिच्या आलेले आहे आणि हे मतदानाचं आपला हक्क बजावत आहे. ताई, काय आव्हान कराल मतदारांना आपण?
सगळ्यांनी मतदान करायला पाहिजे. मतदान हे खूप आवश्यक आहे आणि आपल्याला मतदान करायचं अ, अ- भाग्य आहे की आपण करू शकतो. सो we should, आपण ते बजावला पाहिजे तो हक्क.
आपण पाहू शकतो परदेशातून येऊन थेट मतदानाचा हे हक्क बजावतात. तर आपण सर्वांनी सुद्धा मतदानाकरता नक्कीच आज भारत बाहेर पडावं आणि आपलं मत महत्त्वाचं असं हे मत द्यावं. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश हस्तकसह अमर काणे, Nagpur.